मंडळी, उन्हाळा चालू आहे तर बाजारामध्ये भाजी मिळत नाही, मिळाली तर महाग असतात. तर एक भाजी आणि आमटीचा जुगाड मी सांगते. बघा काय करायचं, घरातील सर्व कडधान्ये एकत्र करायचे, थोडे थोडे तुम्हाला हवे तेवढ्या प्रमाणात भिजवायचे. रात्री पाणी काढून रात्रभर मोड काढायला ठेवायचे. मी थोडे शेंगदाणे पण टाकते, मध्ये मध्ये खाताना दाताला छान लागतात. तुम्ही नाही घेतले तरी चालेल. मोड थोडे जास्त आहेत, थोडे मोड मी ठेवून देत आहे. सध्याच्या भाजीपुरते मला इतकेच हवे आहेत. बाकी मोड खराब होत नाही, तसेच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. मोड निवडून एका भांड्यामध्ये घेत आहे. थोडे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे वास येत नाही. मीठ टाकून हे मोड मी आता कुकरमधून शिजवून घेत आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या घेऊन हे मोड मी आता शिजवून घेतलेले आहेत. पातेल्यामध्ये फोडणीसाठी तेल घेतले. तेल तापले की जिरे मोहरी टाकायचे. जिरे मोहरी तडतडली, लसूण ठेचून घ्यायची. कढीपत्ता मी घेतलेला आहे. लसूण चांगली भाजली, हळद, नंतर हा घाटी मसाला घेतला. कांदा खोबऱ्याचे वाटण मी फ्रीजला ठेवले होते, ते थोडे घेत आहे. मसाला भाजला की तेल सुटू लागते. मोड जे शिजवलेले आहे त्यातील पाणी पाणी आदान आणि थोडे मोड फोडणीमध्ये घ्यायचे. थोडी चिंच मी घेत आहे. वरून हवी तेवढी आमटी वाढवायची गरम पाणी टाकून. मोड शिजताना मीठ टाकल्यामुळे मीठ हवे तर शेवटी टाकायचे. आमटी उकळायला मी दुसऱ्या गॅसवर ठेवून देत आहे. कढई इकडे भाजी बनवण्यासाठी गॅसवर ठेवली. तेल तापले, जिरे मोहरी टाकायचे. कांदा बारीक चिरलेला घ्यायचा. कांदा थोडा जास्तच घ्यायचा. कांदा भाजल्यानंतर हे वाटण मी कांदा खोबऱ्याचे घेत आहे. मटणासाठी वाटण बनवलेले शिल्लक राहिले होते ते मी घेत आहे. हे मी फ्रीजला ठेवलेले होते. वाटण नाही टाकले तरीही चालेल. मी नसेल तर अशी ही कांद्यावर भाजी बनवते, छानच बनते. हळद टाकायची. हा घाटी मसाला घेत आहे. थोडी कलरसाठी काश्मीरी मिरची पावडरसुद्धा घेत आहे. मसाले तेलावर छान भाजायचे. मध्येच थोडे थोडे पाणी टाकून मसाला असा भाजायचा, म्हणजे भाजीला छान कट येतो. मसाला भाजला, शिजवलेले मोड मी आता घेतलेले आहेत. चांगले चमच्याने एकजीव करून घ्यायचे. वरून कोथिंबीर, चवीपुरते मीठ टाकायचे. आपली ही भाजी आता तयार आहे. मी बाकी मसाले रेग्युलरच्या जेवणामध्ये टाकत नाही. घाटी मसाला आहे त्यामध्ये सर्व मसाले ॲडेड असतात.
झाकण लावून अशी 5 मिनिटे भाजी ठेवून दिली. नंतर झाकण काढून बघू शकता, मस्त मोडाची उसळ तयार आहे. आमटी उकळलेली आहे. कोथिंबीर टाकायची. मोडाची आमटीसुद्धा आपली तयार आहे, बघू शकता. असे हे दोन मेनू भन्नाट तयार होतात. आठवड्यातून एकदा भाजी नसेल तर हे दोन पदार्थ बनवू शकता. हवे तर तुम्ही फरसाण टाकून ही आमटी पावासोबत सर्व केलात तर झाली आपली मिसळपाव तयार. तुम्हाला ही आयडिया कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. प्रथमच माझ्या चॅनलवर आलेला असाल तर अशाच हेल्दी आणि घरगुती रेसिपीजसाठी Saritas recipesला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे, त्यावरही क्लिक करायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.